नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गाजराची कोशिंबीर बनवणार आहोत. बनवायला ही कोशिंबीर एकदम साधी आहे, सोपी आहे, शिवाय अगदी झटपट बनवून तयार होणारी आहे. चला तर गाजराची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी 3 ते 4 गाजर किसणीने किसून घेतलेले आहेत. गाजर किसण्यापूर्वी गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर चाकूने किंवा सोलण्याने अगदी हलक्या हाताने गाजर वरवर सोलून घ्यायचे, म्हणजे मग गाजरांवर जे मुळं असतात ना ते मुळं निघून जातात. आता या किसलेल्या गाजरामध्ये थोडंसं दही टाकूया. दही जास्त वापरायचं नाही, या मिश्रणाला बाइंडिंग येईल इतपतच दही वापरायचं, नाहीतर फक्त दह्याची चव लागेल, गाजराची नाही. तर यामध्ये मी फक्त 3 चमचे दही टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. अगदीच वाटलं दही खूपच कमी आहे तर आणखीन एखाद दुसरा चमचा आपण यामध्ये दही टाकू शकतो. पण जास्त दही वापरू नका, नाहीतर फक्त दह्याची चव लागेल, गाजराची नाही. तर पहा, मला वाटतं एवढं दही पुरेसं आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. 1 चमचाभर साखर टाकूया. साखरेमुळे या कोशिंबिरीला खूप छान चव येते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर का वाटत असेल की दही खूपच कमी आहे तर तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखीन थोडंसं दही टाकलं तरीही चालेल. तर पहा, सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकण्यासाठी एक छोटीशी फोडणी तयार करून घेऊया. तर इथे मी गॅसवर तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता या पॅनमध्ये 1 चमचाभर तेल टाकूया. आता हलकंसं तेल गरम झालं की गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छानपैकी तडतडली पाहिजे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकूया, कढीपत्ता, 4 ते 5 लसूण पाकळ्या. या लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये टाकूया. मिक्स करून घेऊया आणि काही सेकंद हे सर्व साहित्य परतून घेऊया.
तर पहा, लसूण सुद्धा छान तांबूस रंगावर आलेला आहे. तर आता गॅस बंद करूया आणि फोडणी हलकीशी थंड करून घेऊया. तर इथे मी ही फोडणी हलकीशी थंड करून घेतलेली आहे. आता ही फोडणी या कोशिंबिरीवर टाकूया. गरम गरम फोडणी जर कोशिंबिरीवर टाकलीत तर दही पातळ व्हायला लागतं, त्यामुळे फोडणी थोडी थंड करूनच कोशिंबिरीवर टाकायची. आता मिक्स करून घेऊया. तर पहा, इथे आपली गाजराची कोशिंबीर बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त ही गाजराची कोशिंबीर बनवून तयार झाली आहे. रंग पण एकदम मस्त आलेला आहे या कोशिंबिरीला. छान आंबट, गोड आणि तिखट अशी ही गाजराची कोशिंबीर लागते. जेवताना तोंडी लावण्यासाठी एकदम बेस्ट अशी ही गाजराची कोशिंबीर आहे. बनवायला एकदम साधी आणि सोपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होते. ही कोशिंबीर चपाती, पुलाव, बिर्याणी कशासोबतही एकदम मस्त लागते. तर तुम्हीसुद्धा अशी गाजराची कोशिंबीर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.